राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष इद्रिसबाई नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून शासन आपल्या दारी अभियानाचा शुभारंभ राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसबाई नायकवडी यांचा वाढदिवस यानिमित्त सर्व पक्षातील मान्यवर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला यावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीर दादा कदम आरपीआय युवा नेते श्वेतभैया कांबळे किरण बंडगर तालुका अध्यक्ष तानाजी दळवी नियोजन समिती सदस्य नाईक कोवडी बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक ठाकळीचे माजी उपसरपंच सुलेमान मोजावर ठाकळीचे पोलीस पाटील संजय माने लखन सरवदे सतीश नाईक यांच्यासह विविध सामाजिक संघटना पक्षाचे नेते उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष भाई नायकोडी यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारे या शासन आपल्या दारे या अभियानाची सुरुवात विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी केली अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इंद्रिशभाई नायकोडी यांच्या हस्ते वाहनाचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला मिरज विधानसभा क्षेत्रातील तळागाळातील लोकांपर्यंत शासकीय योजनांचा लाभ पोहोचण्यासाठी याचा लाभ होणार आहे मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकाच्या घरोघरी वाहन जाऊन नोंदणी करण्यात येणार आहे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इंद्रीशभाई नायकवाडी यांनी महादेव दबडे यांच्या या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले मिरज विधानसभा मतदारसंघात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आदरणीय महादेवदादा दबडे व त्यांचे सर्वच सहकारी आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी ठरवलेलं आहे की शासनानं फार मोठ्या आणि क्रांतिकारी अशा योजना या बजेटमध्ये अल्प अर्थसंकल्पात माननीय आमदार अजितदादा पवार यांनी जाहीर केलेले आहेत त्या योजनांचा प्रत्येक तळागाळातील प्रत्येक लाभार्थीपर्यंत ही योजना पोचावी आणि त्याला त्याचा लाभ मिळावा या प्रामाणिक हेतून आणि उद्देशाने आज आ, या ठिकाणी महादेव दादा आहे यांनी प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी मतदारापर्यंत नव्हे तर प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोचून त्याची पूर्तता करून घेऊन त्याला जेणेकरून या योजनेचा लाभ ज्याला ज्याला मिळणं आवश्यक आहे त्यांना त्यांना पोचवायचं काम हे फार मोठ्या जलदगतीनं आणि फार मोठ्या व्यापक स्वरूपात ही योजना राबवण्याचं काम आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी होत झालेली आहे फार मोठी टीम फार मोठा नेटवर्क आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ग्रामीण भागातला आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत सहजपणानं पोचू आणि सर्वांना याचा लाभ मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं योजना जाहीर होतात पण त्याचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत पोचला पाहिजे आणि ते लाभार्थ्याला त्याची पूर्तता करण्याचं मदत केली पाहिजे ही आज खरी गरज आहे आणि ती ओळखून माधेदादानी ह्या जो काही उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणानं त्यांच्यावर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर शंभर टक्के लाभार्थ्यांना याचा लाभ व्हावा या योजनांचा यासाठी म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न आणि करत असलेले प्रयत्नाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा मिरज विधानसभा मतदारसंघाच्या ना। वतीनं नामदार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्रजी यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते मान्य हिशबाई नाईकुडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात तळागाळापर्यंत शासनाची योजना पोचाव्यात ह्या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही हे योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत सोसायटी या ठिकाणी हे जो स्टॉल लावणार आहे आम्ही आणि ह्या संदर्भात आमची जी टीम आहे ही टीम प्रत्येक गावात मोफत कोणाचा एक रुपये न घेता प्रत्येकाला मोफत याचा लाभ देणार आहे आम्ही आणि शासनाची योजना सर्व आम्ही मोफत फॉर्म भरून देऊन त्या त्यांना लाभ मिळवून देऊपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे अशा पद्धतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आम्ही मिरज तालुक्यात राबवला आहे अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरुव यांनी दिली याबरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार